पण हे जे काही झालं आहे ते खूप चुकीचं झालेलं आहे. त्याच्यामुळे लोकांचा कौल तर निश्चितच मशालीच्या बाजूनेच आहे. ज्याने घर बनवलं आहे, ज्याने सांगितलं आहे त्याच्या पाठीत खंजीर खुपसून बाहेर निघायचं वगैरे वगैरे असा काही प्रकार हा खूप चुकीचा आहे.
निश्चितच मशाल.
धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण.
लोकांची सहानुभूती उद्धव ठाकरेंकडे दिसते, पण असं वाटतं की शिंदे गटाचा उमेदवार निवडून येईल असं आजचे चित्र दिसतंय.
तर मी मशालला पसंती देईल. जे आम्हाला कर्जतकरांना जी अपेक्षित डेव्हलपमेंट होती ती इथे होताना दिसत नाही आहे.
ओरिजिनल शिवसेना कोणाची आहे हे लहान मुलांना पण माहिती आहे. आराम के साथ संजोग वाघेरे पाटील निवडून येणार, आराम के साथ.
नमस्कार, Karjat Updateमध्ये आपले स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. उमेदवारांचा देखील आता प्रचार जोरदार सुरू आहेत. मतदारांच्या काय भावना आहेत, मतदारांची कोणाला पसंती असणार आहेत, याच आपण भावना जाणून घेणार आहोत. मतदारांचा कौल कोणाकडे असणार आहे, तर आपण काही मतदारांशी जे या मतदान करणार आहेत त्यांच्या नेमक्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लोकसभा निवडणूक लागलेली आहे, एक मतदार म्हणून तुमच्या काय भावना आहेत?
निश्चितच मतदान हा एक आपला महत्त्वाचा अधिकार आहे आणि आपण तो बजावला पाहिजे. पण तो अशा ठिकाणी बजावला पाहिजे की ज्याच्यामध्ये खरोखर देशाचं हित असेल. आणि देशाचं हित कशात आहे एवढं समजण्याइतपत आज देशामध्ये सगळे लोक जागृत आहेत. म्हणजे आत्ताचं जर सध्याचं जर राजकारण पाहिलं तर ते अत्यंत गलिच्छ आणि घाणेरड्या प्रकारचं राजकारण सुरू असताना आपल्याला दिसतं आहे. आणि ही खूप मोठी खंत आहे, ही आपल्यासाठी नव्हे तर भविष्यात पुढच्या पिढीला खूप हानिकारक आहे. जसं की आता महाराष्ट्रात झालं, देशात झालं, खूप साऱ्या लोकांनी आश्वासनं दिली मोठ्या मोठ्या नेत्यांनी. आज आपलं प्रतिनिधित्व मांडण्यासाठी आपण काय करतो, त्यांना निवडून देतो, पण आपल्या समस्या, आपल्या प्रतिनिधित्व, आपले जे काही प्रश्न आहेत, जर तो प्रश्न सोडून माणूस जर भलतंच काही तिकडे स्वतःचं घर भरत असेल तर ते सर्वसामान्य लोकांच्या फायद्याचं नाही आहे.
आता पाहायला गेलं तर Maval लोकसभा मतदारसंघ आपला आहे. या मतदारसंघामध्ये श्रीरंग आप्पा बारणे शिवसेनेकडून उभे आहेत, तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून म्हणजेच महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे पाटील उभे आहेत. आपलं काय मत आहे त्यामध्ये, आपला कौल कोणाला असणार आहे, श्रीरंग आप्पा बारणे की संजोग वाघेरे पाटील?
आता मी इथे स्थानिक असल्याकारणानं निश्चितच एक सांगू शकतो की हा रायगड जी भूमी आहे ही शिवाजी महाराजांची असणारी राजधानीची भूमी आहे आणि महाराष्ट्र जे गलिच्छ राजकारण झालेलं आहे हे कोणालाही पटलेलं नाही आहे. कोणी कितीही काही करू दे, कितीही बोलू दे, समोर सगळे गोड, शेवटी हा व्यक्तिगत आणि वैयक्तिक आणि वैचारिक याच्यामध्ये फरक आहे. पण हे जे काही झालं आहे ते खूप चुकीचं झालेलं आहे. त्याच्यामुळे लोकांचा कौल तर निश्चितच मशालीच्या बाजूनेच आहे, कारण की ज्याने घर बनवलं आहे, ज्याने सांगितलं आहे त्याच्या पाठीत खंजीर खुपसून बाहेर निघायचं वगैरे वगैरे असा काही प्रकार हा खूप चुकीचा आहे आपल्या स्वार्थासाठी.
शिवाय बाहेर निघायचं एखाद्याला तर निघावं, त्यांनी स्वतंत्र स्वतःचं चालू करावं, परंतु त्याच्याच घर घेऊन त्याच्याच सगळा पैसा पाणी घेऊन ते माझं म्हणणं ही नीतिमत्ता नसलेली बाब आहे. म्हणजे माणसाने जगावं, सगळ्या गोष्टी कराव्या. माणसाने राजकारण करण्याचं कारण काय, ते लोकांची सेवा करण्याची भावना असावी, की आपलं स्वतःचं भलं करणं किंवा अशा घाणेरड्या प्रकारची पिढी तयार करणं, वातावरण दूषित करणं. कारण महाराष्ट्राची संस्कृती आपल्या खूप वेगळी आहे आणि तिला कुठेतरी खंजीर खुपसण्याचं काम या काही घाणेरड्या गद्दार वृत्तीचं जे पिढमपिढ्या चालत आलेलं आहे अशा लोकांनी केलेलं आहे. मी कोणाचा भक्त नाही, कोणाचा अनुयायी आहे, मी महापुरुषांचा अनुयायी आहे, पण या ज्या सत्य आहे ते सत्य आपण बोललं पाहिजे. कारण सुशिक्षित माणूस जर बोलला नाही तर मग उपयोग काय, मग बोलणार कोण, मग ही घडी जी आहे मग पुढे पुढे काय होणार? लोक एकमेकांचा जीव घेऊन, मर्डर करून, खून करून, चोऱ्या लुबाड्या करून लोक काय करतील, प्राप्त करतील ज्यांना ते हवं ते. म्हणजे नीतिमत्ता राहणार नाही, व्यवहार राहणार नाही, धर्माचं काय राहणार नाही. अशी पद्धत आहे.
म्हणजेच तुमचा कौल मशालला असणार आहे.
अर्थातच प्रामाणिकपणेला असणार आहे, स्वाभिमानाला असणार आहे.
तुमचं काय म्हणणं आहे, शिवसेना धनुष्यबाण की मशाल?
निश्चितच मशाल, कारण आज देशात वातावरण बघतोय आम्ही की राहुल गांधींनी जो काही भारत जोडो यात्रा काढलेली आहे ते अतिशय चांगला उपक्रम आहे आणि खऱ्या अर्थाने आज संपूर्ण देशाला पण कळून चुकलेलं आहे की काँग्रेसशिवाय पर्याय नाही आज देशाला. म्हणून जे काय आमचं राहुल गांधींनी, मी काय कोण्या पक्षाचा पदाधिकारी वगैरे नाही आहे, पण जे काय राहुल गांधींनी त्यांच्या नीतिमत्तेला धरून त्यांची विचारसरणी जी भारतामध्ये रुजवलेली आहे, इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी, त्या माध्यमातून आमच्या Maval लोकसभा 33 मतदारसंघामध्ये जे काही संजोग वाघेरे पाटील नावाचे उमेदवार दिलेले आहेत ते अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे आहेत आणि निश्चितच आमचं मत त्यांना असणार आहे, जेणेकरून ते आमच्या राहुल गांधीचे म्हणजे राहुल गांधी यांचे हात मजबूत करतील आणि देशाला एक सक्षम पंतप्रधान मिळेल आणि देश पुन्हा एकदा आपला विकासाकडे वाटचाल करेल आणि देशाचा, संपूर्ण देशाचा जो काही आवाज आहे, आतला आवाज, तो पुन्हा एकदा काँग्रेसकडे जात आहे. आम्ही प्रचार बघतोय सगळीकडे आज की काँग्रेसला खूप चांगलं वातावरण आहे. राहुल गांधी निश्चितच पंतप्रधान बनणार यात कुठलीही शंका नाही. आणि आज जनतेमध्ये जो काही या सरकारबद्दल रोष आहे, सरकारने जे काय महागाई वाढवलेली आहे, हिंदू मुस्लिम मुद्दे आहेत, देशामध्ये जी विषमता पसरवलेली आहे ते अतिशय ह्या भारताला, हा भारत साधुसंतांचा देश आहे, महापुरुषांचा देश आहे, बुद्धांचा देश भारत, या भारतामध्ये विषमता पेरण्याचं महापाप या भाजप सरकारने केलेलं आहे. आणि त्यांच्या ते मंत्रिमंडळ आज काय जेवढे भ्रष्टाचारी लोक भरलेले आहेत त्यांनी संपूर्ण देशाला आपल्या एक वेगळ्या वळणावर आणून सोडलेलं आहे. तर निश्चितच राहुल गांधी हे पुन्हा एकदा या देशाची घडी बसवतील आणि या देशाची पुन्हा एकदा या देशाला विकासाकडे नेतील यात कुठलीच शंका नाही.
Maval लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे, मतदारांचा कौल विचारतोय, तुमचा कौल कोणाला असणार आहे, धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण.
का धनुष्यबाण का?
का म्हणजे सगळ्यात पहिले तर मी असं बोलेल की लाईक मी सगळ्या यांच्याकडूनही ऐकलं, जे कोणते मोठे मोठे पॉलिटिशियन्स आहेत त्यांच्याकडूनही ऐकलेलं आहे आणि आपली जी नॉर्मल जनता आहे, सामान्य माणूस माझ्यासारखा, तेही बोललेले आहेत की ज्यांनी रामाला आणलेलं आहे त्यांना आपण निवडून आणलेलं पाहिजे. हे माझं पर्सनली मत आहे आणि मी क्लिअर बोलेल एक गोष्ट की मोदीजी यावे ही माझी पर्सनली मत आहे. बाकी कोणाचा असो नसो, बट माझं पर्सनली मत आहे. आणि मी सगळ्यांना एक बोलायची इच्छा आहे सगळ्यांना की जय श्रीराम. तर माझी पर्सनली अशी इच्छा आहे की धनुष्यबाण यावं म्हणून.
400 पारचा नारा पूर्ण होईल?
माझी तरी इच्छा आहे की व्हावं, होईलच आणि असं तर वाटतंय सगळीकडे, आणि व्हावं आणि होईल ही माझी इच्छा आहे.
म्हणजे बारणेंची हॅट्रिक सुद्धा होणार?
हा, बारणेंची हॅट्रिकसुद्धा होणार असंही वाटतंय मला.
नाही, सहसा मशाल ठीक आहे. मला थोडं मशाल ठीक आहे, कारण ते संविधाना बोलत आहेत, संविधान वाचव चाललं म्हणजे संविधान, मग मशाल ठीक आहे. धनुष्यबाणचा काय अर्थ नाही का नाही?
का धनुष्यबाण का नाही?
कारण ते विरुद्ध बोलतात, धनुष्य संविधानाच्या विरुद्ध बोलत आहेत ते. ते भाजपवाल्याच्या विरुद्ध बोलत आहेत संविधानाच्या.
शिवसेना विरुद्ध शिवसेनाच लढाई होते लोकसभेमध्ये, याकडे कसं पाहताय?
आणि याकडे काय सांगू शकत नाही एवढं मी.
म्हणजे आता जे राज्यात राजकारण झालेलं आहे, शिवसेनेचे दोन गट पडले, राष्ट्रवादीचे दोन पडले, हे जे राजकारण तुम्हाला पटतंय का?
नाही पटत, अजिबात पटत नाही. दोन्ही भाग आपले अजिबात आवडत नाही आपल्याला. ते राजकारण गच्चल कारभार झाला सगळा.
खरं म्हणजे म्हणायचं तर हे जी युती झालेली आहे, जे फाटाफूट झाले, हे अतिशय असंवैधानिक आहे. आज जर करायचं असेल तर त्यांनी आपल्या तत्वाला सगळ्या पक्षाने राहायला पाहिजे होतं, पण पक्षाने सगळं सोडून दिलं, तत्त्व सोडून दिलेलं आहे. जो तो स्वार्थासाठी सगळे उभे राहिलेले आहेत. तर लोकमत काय सांगता येणार नाही, कोणाकडे कोणा बाजूला झुकेल सांगता येत नाही. पण आज तरी तीन पक्षाची युती असल्यामुळे सांगता येत नाही काय होईल. पण लोकांची सहानुभूती उद्धव ठाकरेंकडे दिसते, सर्वसाधारण युतीचा दिसते, पण प्रचाराचा जोर शिंदे गटाचा जास्त आहे. कदाचित सांगता येत नाही कोण निवडून येईल, आज तरी सांगता येणार नाही. पण असं वाटतं की शिंदे गटाचा उमेदवार निवडून येईल असं आजची चित्र दिसतंय.
मतदार म्हणून तुमची पसंती कशाला? शिवसेनेचा धनुष्यबाण की मशाल?
नाही, मी आंबेडकरवादी असल्यामुळे संविधान बचाव हा आमचा पक्ष आहे, तर त्या दृष्टीने आम्ही मतदान आमच्या मताप्रमाणे करणार.
यावेळी काय वाटतं, देशातील राजकीय परिस्थिती बदलेल?
सांगता येत नाही, कारण ज्या पद्धतीने ते जाहिराती केली करत का म्हणजे भारतीय जनता पार्टी जाहिराती करते, त्यामुळे कदाचित तेही पक्ष कायमस्वरूपी राहील असं आज तरी चित्र दिसतं आहे.
शिवसेनेचा धनुष्यबाण की मशाल?
फक्त हे दोनच ऑप्शन असतील तर मी मशालला पसंती देईल. त्याचं कारण असं की कर्जत खालापूर विधानसभेमध्ये जे आम्हाला अपेक्षित डेव्हलपमेंट होती ती डेव्हलपमेंट आम्हाला गेली 10 वर्षामध्ये पाहायला मिळाली नाही. कारण की आप्पा बारणे हे गेली 10 वर्ष इथे खासदार आहेत, बरोबर. तर जे आम्हाला कर्जतकरांना जी अपेक्षित डेव्हलपमेंट होती ती इथे होताना दिसत नाही आहे. आज आमच्या कर्जत खालापूरमधली जी मुलं आहेत ती बदलापूरच्या पुढे जॉब करायला जात आहेत. आमच्या इथे इंडस्ट्रीज नाही आहेत, त्याच्यामुळे रोजगाराच्या संधी कर्जत खालापूरमध्ये उपलब्ध नाही आहेत. तर ती त्यांची जबाबदारी होती की केंद्रामधून काही असे प्रकल्प आमच्या कर्जत खालापूर विधानसभेमध्ये आणायला पाहिजे होते, जेणेकरून इथल्या तरुणांना रोजगार मिळेल. परंतु तसं काही होताना आम्हाला गेल्या 10 वर्षात दिसलं नाही. तर ती त्यांची एक मोठी जबाबदारी होती की इथल्या तरुणांना जॉब निर्माण करून देणे. आता IT सेक्टरमधली जी आमची इथली मुलं आहेत कर्जत खालापूरमधली, त्या मुलांना ऐरोलीला जावं लागतं किंवा पुण्याला जावं लागतं किंवा बँगलोरला जावं लागतं. तर मग अशी IT sector किंवा असा IT hub जर आपण आपल्या इथे निर्माण करू शकलो असतो तर त्यांना बाहेर जायची गरज नसती लागली. जे मेकॅनिकल, इलेक्ट्रॉनिक्स इतर इंडस्ट्रीमध्ये जी मुलं काम करत आहेत त्यांना आपल्या बदलापूरपासून जी पुढची इंडस्ट्रीज आहेत, MIDC आपण म्हणतो, तिथे जातात किंवा खोपोलीला ती छोटीशी आहे इंडस्ट्री, तिथे जात आहेत. आणि ज्यांना नाहीच आहे त्यांना महाराष्ट्र सोडून बाहेर काम करावं लागत आहे. तर अशी परिस्थिती इथल्या ज्या तरुणांवरती आज जी आलेली आहे ती केवळ आणि केवळ अशा खासदारांमुळे झालेली आहे. त्याच्यामुळे कर्जत खालापूरमधला जो तरुण आहे त्या तरुणाला काहीतरी नवीन आता अपेक्षा आहेत की बाबा आमचा जो विकास एवढ्या वर्षात झालेला नाही त्याला नवीन पर्याय आम्हाला कोणतरी हवा आहे. त्यासाठी हा कर्जतकर नवीन पर्याय शोधत आहेत. आणि म्हणून मी मशाल हे तुमच्याकडे जर दोनच ऑप्शन असतील तर मशालला पसंती देतील. आणि राहिला अजून एक प्रश्न आहे की ज्या एक्सप्रेस आमच्या कर्जत स्टेशनला थांबवत होत्या, हॉल्ट होता, तो अजूनपर्यंत मला वाटतं झालेला नाही आहे. तो हॉल्ट व्हावा, कारण की कर्जत हा जंक्शन आहे. कर्जत हा एक पर्यावरण म्हणजे काय म्हणतात त्याला आपल्याला टुरिस्ट प्लेस आहे. तर कर्जतला बाहेरून लोकं येत आहेत. मग असं जर बाहेरून येणारे लोकं त्यांना जर आपण कर्जतमध्ये हॉल्ट दिला तर जे टुरिझम आहे कर्जत ते अजून वाढेल. कर्जत मला वाटतं आशिया खंडामधल्या सगळ्यात जास्त फार्म हाऊस कर्जतमध्ये आहेत. आमच्या कडावच्या इथे 350 फार्म हाऊस आहेत, नदीला लागून 350 फार्म हाऊस आहेत. मग इतकी लोकं जर कर्जतमध्ये येत आहेत तर तुमची एक हे पाहिजे होती, कर्जतप्रती एक भावना पाहिजे होती की कर्जतमध्ये जर इतकं टुरिझम आहे तर ते वाढलं कसं गेलं पाहिजे. जर तुम्ही रोजगार देत नाहीत तर तुम्ही टुरिझममध्ये रोजगार द्या आम्हाला, म्हणजे कर्जतकरांचा जेणेकरून विकास होईल. तर या सगळ्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, शिक्षणामधल्या आहेत, रोजगारामधल्या आहेत, आमच्या आरोग्याच्या आहेत, आमच्या गुंडग्यामध्ये जो डम्पिंग ग्राउंड आलेला आहे त्याच्या असे बरेचसे प्रश्न आहेत. आमच्या आरोग्याचे प्रश्न, शिक्षणाचे प्रश्न, रोजगाराचे असे बरेचसे प्रश्न आहेत जे गेली 10 वर्ष सोडवले गेले पाहिजे होते पण ते झालेले नाही आहेत. म्हणून इथला तरुण, इथला कर्जतकर जो आहे तो नवीन पर्यायाच्या शोधामध्ये आहे.
तुमची पसंती कोणाला असणार आहे, शिवसेनेचा धनुष्यबाण की मशाल?
Original Uddhav, original Shiv Sena, original original Shiv Sena कोणाची आहे हे लहान मुलांना पण माहिती आहे. परवा राऊतसाहेब बोलले ना, पाकिस्तानमध्ये जाऊन विचारलं की शिवसेना कोणाची, पाकिस्तानवाले सांगतील की शिवसेना उद्धवसाहेब ठाकरेंची आहे.
हे सगळ्यांना माहिती आहे. आणि तो दलाल बसलेला आहे विधानसभेमध्ये, त्याला पण माहिती आहे. त्यांनी पण विरोधात निकाल दिला पवारसाहेबांच्या. जे पवारसाहेब हयात असून सुद्धा सांगितलं ही राष्ट्रवादी पवारसाहेबांची नाही आहे. मी किती नीचपणा चालू आहे हा, ह्याच्यावरनं कळतं ना की हे किती नीच राजकारण केले. आणि 2014पासून शेतकरी आत्महत्या करतायत, भयानक परिस्थिती आहे या देशामध्ये. जे 2014पासनं खोटं राजकारण चालू आहे, खोट्या पदव्या घ्यायच्या आणि खोट्या बातम्या पसरवायच्या. खोट्या पदव्या तर घेतल्या यांनी आणि खोट्या बातम्या पण पसरवल्या. जेवढ्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात ना, संविधानाची शपथ घेऊन सांगतो, नाही मोदी शहाला आत्महत्या करावी लागलं ते वेळ येणार नाही, लक्षात ठेवा. कोणावर वेळ येऊ नये, पण संविधानाची शपथ घेऊन सांगतो, या सार्वभौमत्वाची शपथ घेऊन सांगतो, 2024ला मोदी शहा ना आत्महत्या केली नाही तर लक्षात ठेवा.
इतका राग काय आहे तुमच्या मनात?
त्याला कारण असं आहे, ह्यांनी फक्त काय केलं, 70 वर्षात काँग्रेसने काय केलं, 70 वर्षात काँग्रेसने काय केलं, 70 वर्षात काँग्रेसने जे केलं ते तुम्ही विकताय, ते काँग्रेसने केलं. यांनी एकच केलं, यांनी एकच खरेदी केलं, ED CBI वगैरे ह्यांनी हे खरेदी केलं, बाकी सगळं ह्यांनी विकून टाकले. ह्यांनी एकच चांगलं काम केलं, भ्रष्टाचारी घेतले, भ्रष्टाचारी खरेदी केले, आमदार खरेदी केले, भ्रष्टाचारी खरेदी केले, बलात्काऱ्यांना खरेदी केले, ED CBIवाल्यांना खरेदी केले. ह्यांनी एवढंच काम चांगलं केलं. नोटबंदी केली आणि लोकांना रस्त्यावर आणले, स्वतःच्या आईला रस्त्यावर उभी केली EVM machine समोर, कुठली ते ATM machine समोर. हे चांगलं आहे का? हे शोभतं का? मी माझ्या आई, आपल्या पत्रकारांच्या आईला तर उभे करतील का? माझ्या मी आईला उभे करीन, मी माझ्या आईबापाला उभे करीन. ह्या पंतप्रधान देशाला दाखवायला आज पंतप्रधानाचे भाऊ मागची पिढी काय बोलते ते बघा जरा. गुजरातमध्ये काय परिस्थिती आहे, दाखवायचे दात वेगळे आहेत आणि पवारसाहेबांना नाव ठेवतात. हे लक्षात ठेवा, पवारसाहेबांना जेवढं नाव ठेवतील ना तेवढे महाराष्ट्रातली मतं तुम्ही गमवाल.
पण आता शिवसेनेचे जे महायुतीचे उमेदवार आहे बारणे यांना हॅट्रिक होईल असा विश्वास आहे.
मी काय सांगितलं, शिवसेना कोणाची आहे? लोकं पेटलेली आहेत. शिवसेना उद्धव साहेबांची शिवसेना आहे आणि त्याला सपोर्ट आहे काँग्रेस, शेका पक्ष आणि राष्ट्रवादीचा सपोर्ट आहे. आणि हे तिघांचे सपोर्ट असल्यामुळे आराम के साथ संजय वाघेरे पाटील निवडून येणार, आराम के साथ, काही टेन्शन नाही. लोणावळ्यामध्ये काय परिस्थिती आहे ती बारणे साहेबांना माहिती आहे. वाघेरे पाटलांची काय परिस्थिती, चांगली परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि कोण तिथे काम करते, भाजपवाले कोणाच्या बाजून काम करते ते पण जाऊन चौकशी करा लोणावळ्यामध्ये. आणि त्यांचे नाव घेत नाहीत ते काम करतात ते, कारण ह्यासमोर बोलणं मला योग्य वाटत नाही, कारण मला माहिती आहे तिकडे काय होईल. म्हणून आम्ही काय, मी सामान्य माणूस असलो तरी परिणाम होतो. कारण आज जो संजय वाघेरे पाटील हे महापौर होते पिंपरी चिंचवडचे, त्यांनी काय काम केलेत मी स्वतः बघितलेलं आहे. मी जरी बघितलेलं नसेल, मी सामान्य माणूस आहे, पण त्या ठिकाणी भाजीवाल्याने सांगितलं संजय वाघेरे पाटीलसारखा माणूस मिळणार नाही.
म्हणजे तुमचा कौल संजोग वाघेरे पाटलांना?
हा, 100%. माझा कौल नाही, माझ्या अख्ख्या माझी जेवढे आता मी संस्था आहे माझी, माझा जो ग्रुप आहे त्या सगळ्यांना मी घेऊन संजोग वाघेरे मशालवरती निशाणी शिक्का मारा सांगितलेलं आहे.